नमस्कार मंडळी, जेवण वगैरे झालं आणि आम्ही खाली आलो आणि आमचे सगळे मित्रमंडळी पण जमले होते आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली. या आपल्या छोट्या मैफिलीची सुरुवात उस्तादजींनी झपताल या रागापासून केली आणि त्यानंतर मी त्यांना एक फरमाईश दिली होती. ते गाणं कोणतं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तर अशी आमची महफिल एकदम मस्त रंगली होती आणि सगळे खूप एन्जॉय करत होते. ते सारंगीचे सूर अजूनही माझ्या कानामध्ये आहेत. हे सगळं घडवून आणणाऱ्या माझ्या नवऱ्याला म्हणजेच गौरवला मनापासनं धन्यवाद, कारण त्याच्यामुळेच हा योग आज घडून आला आणि आम्ही सगळे मंत्रमुग्ध झालो होतो. अशी आमच्या छोट्याशा मैफिलीची सांगता झाली आणि उस्तादजी सगळ्यांचा निरोप घेऊन निघाले आणि गौरव त्यांना सोडायला गेला. धन्यवाद.